बापरे, कसला मोठा आहे तो. तनय आहे आपला अक्षय कुमार शार्क. वाम मासा आहे काय? आता पाकड बघितला तुम्ही, आता त्याचा मोठा भाऊ बघा आणि त्याच्या बाजूलाच मुंगूस मासा दिसतोय बघा. सलमान खान बोलतो ना याला. आलोय आपल्या करण नाकवाच्या बोटीमध्ये आणि बघा कसा स्टोरेज असतो तो माशांचा. केरळाला चाललाय की कुठं कुठं जाते आपल्या इकडनं मावरा? नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekar. तुम्ही आपले पहिलेचे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे आपण सुरुवातीला Karanja जेटीचे व्हिडिओ बनवायचो आणि जिथे मासलीच्या ज्या बोटी आहेत त्या फक्त मेंटेनन्ससाठी यायचा आणि जो काही लिलाव आहे मासलीचा विकण्याचा जो बाजार आहे तो करण्यासाठी ससून डॉक आणि कसाऱ्याला म्हणजे भाऊच्या धक्क्याला जायचा. पण आता जेव्हा आपण मलेशियामध्ये होतो, टूर करत होतो, तेव्हाच आपल्याला एक Karanja सोसायटीमधनं एक फोन आला होता की त्यांनी आणि सर्व गावकऱ्यांनी मिळून एक डिसिजन घेतलेला आहे, जे काही मासलीचा बाजार वगैरे आहे ते आपल्या Karanja जेटीवरतीच करायचा, Karanja डॉक सुरू करायचा. तर तेव्हा तर आपल्याला जाता आला नाही, पण मी Karanja सोसायटीला आणि सर्व गावकऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की हा योग्य निर्णय घेण्यासाठी, कारण या निर्णयामुळे आपल्या सर्व गावकऱ्यांना रोजगार मिळणार आहे आणि कुठे ना कुठे आपला सर्वांचाच फायदा होणार आहे आणि यामधून आपल्या सर्व व्ह्युअर्सला होलसेल भावामध्ये मासली मिळणार आहे आणि ती पण बोटीतनं उतरवलेली ताजी ताजी मासली. तर सर्वप्रथम तिकडे कसं पोचायचं ते मी तुम्हाला दाखवतो. तर पहिले तर उरण 4 फाटा सर्कलवरून Uran depo च्या मार्गाने 3 किलोमीटरवरती आहे Karanja सोसायटी. त्याच्या पुढे जर तुम्ही गेला तर राईट मारून तुम्ही पोचाल Karanja जेटीवर आणि दुसऱ्या जेटीला सुरू असते हा मासलीचा बाजार, जिथे तुम्ही तुमच्या बाईकनी गाडीनी जाऊन तिथे आरामात मासे घेऊ शकता. चला तर आलोय जेटीला आणि सुरुवातीलाच तुम्हाला बघा सुरमई मासे घेऊन जाताना दिसतंय. कंची लिलावंची घेतलंस? काट्यावर, काट्याचा माल चालू आहे ना आपल्या इथं. हे बघा काट्यावर पाहिजे, काट्यावर होलसेलमध्ये पाहिजे, होलसेलमध्ये तुम्हाला मासली मिळते एकदम. किती?
550 रुपये किलो.
550 रुपये किलो सुरमई घेऊन चाललाय बघा ताजी ताजी. चला तर इकडेला आपल्याला अक्षय कुमार तनय भेटलाय. काय तनय? हे बघा पापलेट बघा, बोंबील बघा, कुप्पा बघा, सर्व प्रकारचा मावरा आहे. हो अरे बापरे. आणि रावस हो, आणि कुणाल बुरुंडे. काय बोलता हो, बरं हो ना? येतंय ना गिराक? हा हे बघा गिराक फुल आहे. आज रविवार आहे आणि रविवारच्या दिवशी अख्खा मार्केट भरलाय बघ. तर त्याने आपला मार्केट कदा बंद असतंय? चालूच असते, कदा पुण्य 24 तास. हा तर इकडे कसं पोचायचं ते तुम्हाला दाखवलंय, पण तुम्ही कधी पण येताय तर बोटी बघा किती आहेत लिलावाला. कधी पण या होलसेल भावामध्ये तुम्हाला एक मासली पाहिजे तर एक मासली पण मिळेल. आणि क्वालिटी बघा मासलीची, पापलेट बघा कसली एकदम फ्रेश फ्रेश पापलेट दिसतात तुम्हाला. आणि सुरुवातीलाच तुम्हाला मोठ्या मोठ्या सुरमई घेऊन गेला 550 रुपये किलोमध्ये. हो नाकवा, काय भाव आहे सुरमईला?
600 रुपये, 600 रुपये किलो. हे बघा ताजी ताजी बाहेर न आलेली सुरमई दिसते. 500 रुपये हलवा, 500 रुपये हलवा सुरमई 600 रुपये. आणि यो बारीक आहे तो 300 रुपये. हे बघा प्रत्येक बोटीचा स्टॉल लावत असतात आपल्या जेटीवर आणि नाकवा लोकच विकायला बसत असतात. बघा मध्ये माणूस कम नसल्यामुळे तुम्हाला स्वस्तामध्ये मासली भेटते बघा इकडे. आणि छोटे मोठे मासे भरपूर बघितले. आणि आता शार्क बघा तुम्ही, शार्क तनय उठव याला. हे बघा तनय आहे आपला अक्षय कुमार शार्क, शार्क सोबत डायव्हिंग करतो, उड्या मारतो. आणि आता शार्क पकडलाय बघा. हे बघा कसला मोठा नारबा दिसतोय तुम्हाला. हे काट्यावर नाही विक्यू विल्या, काट्यावर नाही विक्यू, एकच पीस आहे काय? ऐसाच रिटेलला बाजारालाच विकायला काढलाय बघा मावरा. आणि टोचा दिसतोय, मोठा टोचा, बॅराकुडा याला म्हणतात, तो टोचा दिसतोय. हलदा नारबा, काला नारबा आणि बांगडा आणि चप्पल मासा पण आहे बघा. म्हणजे आपल्याकडे ट्रोलरच्या पण बोटी असतात आणि नेटच्या पर्सनेटच्या पण बोटी असतात. हे पर्सनेटच्या बोटचा मावरा दिसतोय बघा तुम्हाला. आणि सकला बघा, सकला जो आपल्या कोळी लोकांच्या लग्नामध्ये हल्दीमध्ये कापला जातोय तोच सकला. आणि तार मासे दिसतात तुम्हाला. हे बघा कसले मोठे तार मासे आहेत, कमीत कमी 7-8 फुटाचा तार मासा आहे नाही हो, 1.5 मीटरचा तार मासा दिसतोय बघा तुम्हाला. आणि लाल लाल मासे, चिंबोरी, जो काय मासलीचं नाव घेणार तुम्ही सर्व प्रकारचे मासे आहेत आणि ते पण होलसेल भावामध्ये आहे बघा. याचा काय भाव आहे याचा लाल माशाचा? 800 रुपये पाटी, 700. यो बोंब चोयरा बोंबील नाही का? 200 रुपये चोयरा बोंबील दिसते बघा. माकली आणि चिंबोरी पण आहे हे बघा. 400 रुपये, 300 रुपये चिंबोरी दिसते तुम्हाला. आणि काठ बांगडा पण दिसतोय बघा. आणि वाव बघा, आणि आपला मित्र वाव दाखवतोय बघा, कसली मोठी वाव आहे त्यांच्याकडे. वाम मासा आहे काय? हा वाम मासा दिसतोय बघा. तर इकडे ओमय आहे, कैलाश ओमय, कैलाश नाकवा. बोट आली काय? किती दिवस लागतात बाजाराला तरी सगळा मालिकाला? 2 दिवस जातात ना? 2 दिवस जात आहे, पण आपल्या गावकऱ्यांचा एक दिवसात पण कधी कधी खाली होते, पण उपास वगैरे आल्यावर 2 दिवस जातात नाही. पण आपल्या सर्व गावकऱ्यांचा निर्णय आहे म्हणजे आपल्या गावातच लिलाव करायचा, त्यामुळे बघा सर्व आपले गावकरी इथेच बोटी खाली करताना दिसतात. आणि हे बघा कसला लाल मासा दिसतोय तुम्हाला, चायनीज ताम बोलताना याला काय बोलतात, रेड स्नॅपर. ही बकरी ताम नाही, हा होट्या, बरोबर बरोबर. सर्व प्रकारचे मासे आहेत आणि सकलं भरपूर आहे बघा. मोठी पलट आहे मग. हा? <laughs> आणि डेव्हिड काय बोलता, बराच ना? हा, काय लावलास? आणि आपला मित्र गिरीश तुम्हाला वरस मासा दाखवताना दिसते. काय भाव आहे याचा वरसाचा?
150 रुपये किलो.
150 रुपये किलो. हे बघा वरस, म्हणजे मार्केट तुम्ही फिराल सर्व मासे मिळतील, पण असा वरस भरपूर कमी बघायला मिळतोय. ह्यो चांद नाही, आणि चांद मासा दिसतोय बघा तुम्हाला. त्याचा काय भाव आहे?
200 रुपये किलो.
200 रुपये. म्हणजे आपल्या मार्केटपेक्षा कमी भाव आहे नाही अंग? मार्केटपेक्षा जर तुम्ही मार्केटला जाताय त्यापेक्षा तुम्हाला थोडा स्वस्त मासली मिळेल बघा इथं. आणि इथे बघा मँग्रोव्ह जॅक म्हणजे रेड स्नॅपर दिसतंय आणि ससा मासा दिसतोय तुम्हाला. ससा जेव्हा ताजा ताजा असतो तेव्हा त्याचा कलर काहीतरी वेगळाच असते. पण हे बघा नवीन नवीन अलग अलग प्रकारचे मासे बघायला मिळतात. काय भाव आहे याचा? 250 रुपये किलो. 250 रुपये किलो ससा मासा दिसतोय बघा. जाम टेस्टी लागते. याला मावा म्हणून पण ओळखलं जाते. नक्की ट्राय करा, नसेल ट्राय केला तर. ससा मासा दिसतोय बघा. आणि त्याच्या बाजूलाच मुंगूस मासा दिसतोय बघा, आपला फेवरेट. कधी पण आपल्याला बोलवा मुंगूस मासा असेल तर कुठनं पण येऊ. हे बघा सलमान खान बोलतात ना याला, हा सलमान, तोच मुंगूस मासा दिसतोय बघा. रेड स्नॅपर कोमरा ताम. यो मोठा कितीला म्हणजे काय भाव आहे तरी किलोचा? 400 रुपये. 400 रुपये किलो. कुणाल पण दिसल्या बघा इकडे. काय बोलता बराच ना मावरा पाहिजे? ठीक आहे, जा घेऊन जा, जा घरा घेऊन कावाला. <laughs> आलोय आता मयुरेश नाकवाच्या स्टॉलवर आणि मासली बघा कसली आहे त्याच्याजवळ. सर्व प्रकारचे क्वालिटीवाले मासे दिसतात तुम्हाला. आणि एक शार्क बघितला, हॅमर शार्क बघा, सरळवाला शार्क बघितला तुम्ही, हॅमर शार्क बघा. आणि हा बघा कसला पाकाट आहे, काय बोलता याला, मॉन्टर आहे नाही, गोलार पाकाट. आणि यो बघा सुपर साईज हलवा, यो उठव जरा, यो बघ सुपर साईज. काय भाव आहे याचा? 500 रुपये. म्हणजे तुम्ही मासे घ्यायला जाताय, जशी साईज असेल तसा भाव वाढत असते, पण सुपर साईज बघा 500 रुपयाला. आणि यो कितीला बारका? 400 रुपये बघ. आणि आणखी एक मासा आहे बॅराकुडा. बापरे कसला मोठा आहे तो. यो बघा बॅराकुडा म्हणजे टोचा, किती 3 फुटाचा बॅराकुडा दिसतोय तुम्हाला. गिरीशची हाईट किती आहे? 5 फूट आहे ना, मग 3 फूट कसा? आरामात 4-4.5 फुटाचा बॅराकुडा दिसतोय बघा तुम्हाला. मस्त, लय मोठा. असा वाकडा पकड, वाकडा पकड, गरवाला आला सांगू. <laughs> आणि दात बघा, खतरनाक दात असतात त्याचे, सुरमईपेक्षा डेंजर. तोच बॅराकुडा दिसतोय तुम्हाला. खाली जेव्हा आम्ही पाण्यात जायचो ना तेव्हा असं बघतच राहायचं आम्हाला एक जागेवर थांबून. आणि संकेत नाकवा आहेत बघा इकडे, ज्यांच्याकडे कोळंबी दिसते तुम्हाला. ही टायनी आहे नाही? काय भाव आहे टायनीला? 100 रुपये किलो. बापरे. आणि ही चैती आहे का कसली आहे? बारकी चैती आहे नाही? तिचा काय भाव आहे? 150 रुपये. आणि ही टायनीच आहे नाही? हा, टायनी 100 रुपये किलो बघताय तुम्ही. बापरे, खूप स्वस्तामध्ये तुम्हाला इकडे कोळंबी भेटते. आणि हे बघा खापरी पापलेट दिसतं ना तुम्हाला, कलेट मासा बोलतात त्याला. काय भाव आहे कलेटाचा?
हे मोठी साईजचं 1000 आणि याचं 700 आणि या पापलेटचं 600 रुपये. काय किलो? 600 रुपये किलो फ्रेश पापलेट दिसतंय बघा तुम्हाला. पण कोलंबी बघताय एकदम स्वस्तामध्ये, टायनी कोलंबी 100 रुपये किलोला मिळते तुम्हाला. आणि छोटा पाकाड बघितला तुम्ही, आता त्याचा मोठा भाऊ बघा, ह्यो बघा कसला पाकाड दिसतंय तुम्हाला, भारी. किती किलोचा आहे ह्यो? 25 किलो. 25 किलोचा पाकाड दिसतोय तुम्हाला, एकदम विमानासारखा दिसतोय ना. हा, विमानासारखा, मॉन्टारेच बोलतात बहुतेक याला. हे बघा. हो नाकवा उठवा, हाबनूस मासा उठव. हा, आपला लहानपणीतला मित्र आहे नाकवा, त्यांचाच हाबनूस मासा दिसतोय बघा. कसा देशील हाबनूस मासा? 200 रुपये. हे बघा, 200 रुपये किलो हाबनूस मासा. आणि सिद्धेश आहे इकडे, कुठनं तू? गुहागर, गुहागरवरनं आहे बघा. या नाकवाच्या बोटीत आहो काय? नाकवाच्या बोटीतलं टांडल, टांडल आहे बघा. आणि टांडलानीच हे सर्व मासली पकडली बघा. वैभव नाकवानी दाखवला एक हाबनूस मासा. आणि इकडे बघा हाबनूस मासेच मासे दिसतात तुम्हाला. बापरे, गिरीश फुल फॉर्म मध्ये आहेस. हे बघा. आणि एक इथं काठ बागडं बघायला मिळतात तुम्हाला. हे व्हाईट स्नॅपर ना, व्हाईट स्नॅपर दिसतंय तुम्हाला. हे बघा, सफेद ताम मासा बघायला मिळतोय तुम्हाला बघा. आणि मुंगूस आपल्याकडे भरपूर आहे, नक्की ट्राय करा मुंगूस मासा. आणि मी तो ससा मासा आवडेलच आवडेल तुम्हाला. एकदम जमिनीवरच्या प्राण्यांसारखी नावं आणि माशांची, पण आवडतील तुम्हाला हे मासे. हे बघा, अशाच बोटी खाली करत असतात इकडे. हे बघा, खना खनातून मावरा आणतात आणि बोटी खाली करतात आणि तिथंच स्टॉल लावून असे विकत असतात बघा. आणि पापलेट बघा, अशा क्वालिटीवाली पापलेट सर्वांकडे आहेत, चांदीवाली पापलेट आहे बघा, खवला भरलेली. नक्की या इकडे होलसेल भावामध्ये तुम्हाला जर मासे पाहिजे असतील कधी पण या, 24 तास हा मार्केट चालू असते. बंद नसते नाही का मार्केट? बंद नसते ना? सोमवारी चालू असते ना? सोमवार, मंगळवार, बुधवार, कोणता पण तुम्हाला वाराला सुट्टी भेटते त्या वारी येऊन तुम्ही मासे घेऊ शकता. हे बघा कसलं हलदं आणि आरबं दिसतं तुम्हाला, एकदम फ्रेश फ्रेश. आलोय आपल्या करण नाकवाच्या बोटीमध्ये, जो आता मावरा काढणार आणि विकायला घेऊन जाणार बघा बोटीतनं. आणि बघा कसा स्टोरेज असतो तो माशांचा, एकदम बर्फामध्ये भरून ठेवतात. आता तुम्ही बोलणार की याला बर्फ लागलाय तर हे बर्फवाले मासे झाले काय? तर हे बर्फवाले मासे नाही, हे ताजे मासे याला म्हणतात. आणि जे वर्षानुवर्ष जेव्हा डिमांड कमी असते माशांचा तेव्हा आपण स्टोरेजला पाठवतो, त्याला बर्फवाले मासे म्हणतात. पण हे ताजे मासे असतात बघा, बरोबर ना मित्रा? बघा आणखी एक मित्र हात करते. कुठनं आलो? आपटा, आपटा कोलीवाड्यावरनं बघा. BA दिसते तुम्हाला बघा. बघा आपला मित्र उतरलाय खानात आणि कुप्पा मासा काढतोय बघा, कुप्पा. जर तुम्ही जिम करत असाल आणि रोज बॉयलर कोंबडी खात असाल तर त्याच्याऐवजी हा मासा खाऊन बघा, कुप्पा, फुल प्रोटीनवाला कुप्पा दिसतोय तुम्हाला, एकदम ताजा ताजा. हो, Uran Karanjekar, thank you. आणि जे काय तुम्ही मासली इकडनं घेताय, इकडे बघा तुम्हाला कापून पण मिळतंय बघा. काय भाव आहे किलोचा कापाचा?
20 रुपये किलो नाही. हे बघा, कोणताही मासा असू दे. आणि कोलबीव साफ करता नाही? कोलबीव साफ करतात आणि किलोप्रमाणे 20 रुपये घेतात. हे बघा, कलेट मासा कापताना दिसतात बघा. हे वजन करायला चालवलं काट्यावर, काट्यावर वजन करायला चाललेत बघा. बोटीतनं काढलेत आणि आता काट्यावर वजन करायला जातील हे बघा. चला आता मोठं मोठं लिलाव दाखवलं तुम्हाला, आता काट्यावर मावरा कसा विकतात ते बघूया आपण. आणि इकडे बघा काटा लावलाय आणि माशांना बघा कसा सॉर्टिंग करते. जे मोठे मोठे आहेत त्यांना एक बाजूला काढते आणि छोट्यांना साईडला काढते बघा. आणि किलोवरती मोठ्या क्वांटिटीमध्ये मावरा घेऊन जात असते बघा. तोच सप्लायर आपल्या गावामध्ये येतात मोठी मोठी ट्रक घेऊन आणि हे बघा कसे मासे घेऊन जातात हे बघा. आणि गौरव नाकवाय, हो स्काय डायव्हिंग वाले, स्काय डायव्हिंग करून आलाय गौरव नाकवा, तोच दिसतंय बघा तुम्हाला. 30 किलोचा, हा या टपाचा वजन मायनस करून 30 किलोचा माप करतात बघा. आणि हे बघा बर्फ घेऊन चाललेत. जेवढे मोठे मोठे मार्केट आहेत आपल्या मुंबईमध्ये तसाच काहीतरी मॉल बघायला मिळतंय बघा. आणि गर्दी बघा कसला मार्केट भरलाय. संध्याकाळचे 6:30 वाजलेत. जेवणासाठी मावरा पाहिजे जेवणासाठी पण मिळेल, हो मार्केटमध्ये मावरा विकायला पाहिजे त्यासाठी पण मिळेल, आणि तुम्ही सप्लायर असाल तरी पण तुम्हाला मावरा मिळेल. हे बघा अख्ख्या गाववाल्यांनी मिळून हा निर्णय घेतलाय गावामध्ये आपल्या जेटीवर मावरा विकायचा, आणि त्यांना लोकांचा प्रतिसाद बघा खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. तर तुम्हीही कुठे जाताय मावरा घ्यायला तर नक्की एकदा आपल्या Karanja जेटीला या, तुम्हाला पाहिजे तो मावरा मिळेल, कापून मिळेल, सोल निसून मिळेल, सर्व काय बघून मिळेल बघा. आणि शेडचा पण काम चालू आहे, थोड्या दिवसात इकडे आपल्या गोदीसारखा शेड पण होणार ना, जिथे आपण काटे वगैरे लावणार आहोत ना, तसाच काहीतरी बघायला मिळतंय बघा तुम्हाला. किती दिवस टिकतंय आता बर्फ? बर्फ किती दिवस टिकल? शेवटपर्यंत. हा शेवटपर्यंत जिथे जाईल तोपर्यंत हे गाडीमध्ये बर्फ असते. आणि केरलाला चाललाय, किती दिवस, कितना दिन लगेगा इसको जाने के लिए? परसो. 2 दिवसांनी पोचणार आहे हा मावरा केरळमध्ये. आणि तो बघा कसा गाडी बघा कशी आहे त्याची, <coughs> मस्त एकदम बर्फ साठून ठेवणारी गाडी आहे. आणि त्याच्यामध्येच बघा 2 दिवसासाठी आता राहणार असा. कुठं कुठं जाते आपल्या इकडनं मावरा? गोव्याला जाते, केरला, गुजरात, केरला, गोवा, हा कर्नाटका, हा चार पणजी, हा तेच गोवा, 4-5 ठिकाणी आपल्या इकडनं मावरा जाते बघा. जसा मुंगूस माशाचा तुम्हाला दाखवला काट्यावर जोखताना, तसा नल माशाचा दिसतंय बघा. काय नाव मामा तुमचा? विनायक आहे ती विनायक, तेच बघा नल जोखताना दिसतात. चल पाऊस आयला चल. ज्यांनी आपल्याला सुरमई दाखवल्या होत्या त्यांच्याकडे पाकाड बघा कसला मोठा आहे, बापरे. हे बघा किती 100 किलोचा असेल ह्यो? 80 किलो जास्ती मोठा पाकाड दिसतोय, तोच घेऊन चाललाय बघा आपल्या गावावरनं. हे बघा मोठे मोठे मासे फ्रेश एकदम सुरमई घेऊन चाललाय. कुठं जाणार हे घेऊन? रत्नागिरी. रत्नागिरीला.
मिरकरवाडा नाही ना? हां, कुठे? सारकी नाके, साखरी नाकेला घेऊन जाणार बघा. हे बघा लांबून लांबून येतात आणि असे भरून भरून घेऊन जातात मासे बघा. मग रत्नागिरीला मिरकर जेटी चालू नाही झाली ती?
चालू आहे आता वादळ ना.
वादळ आहे काय? हां, हो हो बरोबर. आपण लोखंडी बोटीमध्ये गेलेलो त्यांच्या, आणि दर शुक्रवारी येत असते ना, गुरुवारी बोट, शुक्रवारी सुट्टी असते बरोबर. हां हां, म्हणून एवढे लांब आलेत बघा मासे घ्यायला. चालेल चालेल, चला धन्यवाद. नारळी पौर्णिमेमध्ये देवी भोवती एकदम धमाल करत असतात आणि आज बघा <laughs> काय कसला मावरा कापतास? नारबा, ताम ताम मासा कापतायत आणि मुशी कापतायत बघा. गिरी केरळला तर मावरा जातयच, पण आपल्या इकडे बघा शिरवण्याला पण मावरा घेऊन चालले. काय नाव तुमचं बोलले?
कमलेश म्हात्रे.
कमलेश म्हात्रे, शिरवण्यावरनं, आणि हलवा घेऊन चालले आहे ना ताजा? हा, एकदम ताजा ताजा.
ताजा एकदम फ्रेश हलवा, स्वस्त आणि मस्त.
हे काय रावस आहे ना?
रावण.
रावस रावस आणि हलवा घेऊन चाललेत बघा. आणि आणखी मित्र पण आहेत त्यांचे. कशी वाटली इकडे? हा, आणि हा जो निर्णय घेतलाय आपल्या गाववाल्यांनी, जे आपल्या जेटीवरतीच मावरा विकायचा, त्याबद्दल काय सांगणार?
एकदम भारी, लय भारी. शेतीवरती निर्णय घेतला तो आपल्या गाववाल्यांच्यासाठी खूप फायद्याचा आहे.
फायदेशीर आहे ना?
हा, आणि पुढे त्यांना खूपच त्याचा
हां बरोबर बरोबर, नक्कीच यश मिळणार, असंच कार्य ठेवा असे सांगतात. आणखी मित्र भेटलेत आपल्याला वेशवीवरनं आणि ते बघा पापलेट घेऊन चाललेत मस्त कटिंग करून.
कटिंग करून.
नमस्कार. हो, मस्त आहे ना मासली? एकदम फ्रेश, बोटीतनंच डायरेक्ट बाहेर काढतात आणि विकायला ठेवतात बघा. डोळे मिटून तुम्ही घेऊ शकता ही मासले. आणि या माशांची जी चव आहे ती अलगच लागणार आहे. नक्की एकदा भेट द्या. चालेल. तुम्ही काय घेतलाय? <laughs> घेतली ना, पूर्ण फॅमिली सोबत आलेत बघा. चालेल, चला धन्यवाद ओळख दाखवण्यासाठी. आणखी मित्र आहेत इकडे पागोटवरनं. काय नाव सर तुमचं?
सुजित तांडेल.
सुजित तांडेल. हो, आणि दीदी आहे इकडे. काय तुझं नाव? गीताली. हां, काय घेतलीस मासली? हां, कोळंबी. कोळंबी घेऊन चालले. आणि व्हिडिओ वगैरे बघते ना? हां, अनायाला, अनाया माहिती आहे ना तुला? हाय कर अनायाला. हो, thank you sir ओळख दाखवण्यासाठी. चला तर आपला प्रयत्न होता जो Karanja jettyला जो या लोकांनी 24/7 जो मार्केट चालू केला आहे मच्छीचा, तो दाखवण्याचा. जर तुम्ही कुठे नवी मुंबईमध्ये जवळपास कुठे राहत असाल आणि होलसेल भावामध्ये तुम्हाला मोठे मोठे मासे किंवा जे काही तुम्ही माशाचं नाव घ्याल ते मासे पाहिजे असतील तर नक्की एकदा भेट द्या आपल्या Karanja jettyला. इकडे कसं पोचायचं ते आपण तुम्हाला दाखवलेलं आहे, तर नक्की. आणि मॅप लोकेशन पण दिलेलं आहे, तो मॅप लोकेशन लावून पण तुम्ही इथे येऊ शकता आणि होलसेल भावामध्ये जी काही तुम्हाला ताजी ताजी मासली पाहिजे ते घेऊन जाऊ शकता. आवडला ना? एकदम भारी होती ना मासली? आणि या दोन मित्रांनी पण आपली चांगली मदत केली, तर तुम्हाला पण धन्यवाद. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि भेटत राहा चांगल्या चांगल्या व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye. चला.